नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 23 जुलै 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 205 क्विंटल, कमीत कमी 4200 सरसंद्राई 4377, जास्तीत जास्त 4474 रुपये क्विंटल. शेतमाल निलंगा आवक 55 क्विंटल, कमीत कमी 4100 सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4370 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 279 क्विंटल, कमीत कमी 4151 सरसंद्राई 4257, जास्तीत जास्त 4364 रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4362 सरसंद्राई 4400, जास्तीत जास्त 4436 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 4325 क्विंटल, कमीत कमी 4110 सरसंद्राई 4350, जास्तीत जास्त 4448 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघा.